श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शर्मिला. माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं आणि स्वामी भक्तांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि स्वामीमय जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बेलाच्या झाडामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो हे कधी तुम्ही ऐकलंय का? तर बघा, पौराणिक मान्यतेनुसार बेलाच्या झाडामध्ये भगवान शंकरच नव्हे तर माता लक्ष्मीचा सुद्धा वास असतो. म्हणून श्रावण महिन्यामध्ये बेलाच्या झाडाची उपासना केल्यास एकाच वेळी लक्ष्मी कृपा आणि शिवकृपा प्राप्त होते असं सांगितलं जातं. पण देवी लक्ष्मी प्रसन्न करून घेण्यासाठी बेलाचं झाड हे फक्त पूजायलाच नको तर त्यावर काही विशिष्ट उपाय देखील करायला हवे. कारण श्रावण महिना म्हणजे भक्ती, उपासना आणि देवपूजेचा महिना. या पवित्र महिन्यात काही झाडांना आणि विशेष पानांना देखील महत्त्व असतं. तर बघा, या सगळ्यात सर्वश्रेष्ठ मानलं जाणारं झाड आणि ते म्हणजे बेलाचं झाड. मग बेलाचं झाड जे आहे ते श्रावण महिन्यामध्ये याचा उपाय केल्यामुळे घरामध्ये देवी लक्ष्मीचा वास राहील आणि कोणत्या वेळी हे बेलाचे पान जे आहे ते अर्पण केल्यास इच्छापूर्ती होईल आणि याच बेलाच्या झाडाखाली बसून एक केलेला उपाय हा आपल्या आयुष्यात चमत्कार कसा घडवून आणेल हे आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, ज्यांना असं कायम वाटतं की पैसा टिकत नाही, सतत कर्ज वाढतं, कामात अडथळे येतात, कोणतंच काम मनासारखं होत नाही, तर त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यामध्ये तुम्हाला मिळणार आहे लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी काही खास उपाय आणि ते पण बेलाच्या झाडाच्या माध्यमात. आता बघा, हिंदू पौराणिक मान्यतेनुसार बेलचे जे झाड आहे किंवा बेलपत्र जे आहे ते अत्यंत पवित्र मानलं जातं आणि यामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान शिव यांचा वास असतो असं श्रद्धा आहे. विशेषतः श्रावण महिन्यात बेलाच्या झाडाची पूजा आणि बेलाचा उपयोग यांना विशेष महत्त्व आहे. बेलवृक्षाला श्रीवृक्ष म्हणून देखील म्हटलं जातं, जे समृद्धी, सौभाग्य आणि पवित्रतेचं प्रतीक मानलं जातं. तर बघा, बेलवृक्षात लक्ष्मीचा वास कसा मानला जातो? तर बेलवृक्षाला हिंदू धर्मामध्ये अत्यंत पवित्र मानलं जातं आणि यामागे एक पौराणिक कथा आणि धार्मिक मान्यता देखील आहे. तर बघा, एका प्राचीन कथेनुसार माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू एकदा पृथ्वीवरती भ्रमण करत होते. प्रवासात थकलेल्या लक्ष्मी मातेने बेलाच्या झाडाखाली विश्रांती घेतली. त्या झाडाच्या शीतल छायेमुळे त्या इतक्या प्रसन्न झाल्या की त्यांनी त्या वृक्षाला निवासस्थान बनवलं आणि त्यामुळेच बेलवृक्षामध्ये लक्ष्मी मातेचा वास आहे असं म्हटलं जातं. आता आणखी एका कथेनुसार असं म्हटलं गेलं आहे की समुद्र मंथनातून प्रकट झाल्यानंतर त्या बेलाच्या झाडाखाली उभ्या राहिल्या आणि भगवान श्रीहरी विष्णूंसोबत संहार केला. त्यामुळे या दिवसापासून बेलपत्राला अतिशय महत्त्व दिलं गेलं आणि त्याला श्रीवृक्ष म्हणून देखील ओळखलं गेलं. त्यानंतर बेलपत्राला किंवा बेलाच्या झाडाला भगवान शिवहरी शंकर यांचं देखील प्रतीक मानलं जातं. तीन पानांचा समूह असलेले बेलपत्र भगवान शिवांना अर्पण केल्यामुळे ते प्रसन्न होतात आणि शिवांच्या कृपेने लक्ष्मी भक्तांच्या घरी वास करते अशी मान्यता आहे. बेलपत्रामध्ये त्रिगुण म्हणजेच सत्व, रज, तम हे त्रिदेव, ब्रह्म, विष्णू, महेश हे देव देखील आहेत आणि ते त्यांचे प्रतीक मानले जाते आणि म्हणूनच बेलपत्रामुळे सर्व देवांची कृपा प्राप्त होते, तसेच माता लक्ष्मीची देखील कृपा प्राप्त होते असं सांगितलं जातं. शिवाय बेलवृक्षाची पानं, फळं आणि मुळं हे औषधी गुणांनी परिपूर्ण आहेत. त्यामुळे हा वृक्ष जो आहे तो सात्विक आणि पवित्र मानला जातो आणि देवी लक्ष्मी ही सात्विक समृद्धीची देवता असल्यामुळे तिचा संबंध बेलपत्राशी किंवा बेलवृक्षाशी जोडला गेलेला आहे. तसेच बघा, बेलवृक्षाखाली साधना केल्यामुळे नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मकता वाढते आणि ज्यामुळे लक्ष्मी आकर्षित होते असं सांगितलं जातं. आता बघा, श्रावण महिन्यामध्ये बेलपत्राला इतकं महत्त्व का आहे? कारण बेलपत्र हे शिवशंकर यांचं प्रतीक मानलं जातं किंवा त्यांना समर्पित असतं आणि म्हणूनच या श्रावण महिन्यात बेलपत्र अतिशय महत्त्वाचं मानलं जातं आणि याच काळामध्ये लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी बेलपत्र आणि बेलवृक्षाची पूजा विशेष फलदायी मानली जाते. त्यासाठी भगवान शिवांनी आणि भगवान श्रीहरी विष्णूंनी काही गाढ संबंध असल्याचा सांगितला गेला आहे. भगवान शिवांना प्रसन्न केल्यानंतर आणि भगवान श्रीहरी विष्णू आणि देवी लक्ष्मी दोघेही भक्तांवरती कृपाशील होतात आणि बेलपत्र जे आहे ते शिवशंकरांना अर्पण केल्यामुळे देवी लक्ष्मीची जी कृपा आहे ती आपोआप प्राप्त होते. श्रावणामध्ये शिवपूजा आणि बेलपत्र अर्पण केल्याने घरामध्ये सुख समृद्धी शांती येते. श्रावणातील सर्व परिसर हिरवागार आणि सात्विक असतो. बेलवृक्षाची पानं ही ताजी आणि शुद्ध असतात आणि त्यामुळेच त्याचा पूजेमध्ये उपयोग केल्याने आध्यात्मिक लाभ होतो. म्हणूनच श्रावण महिन्यात बेलवृक्षाची पूजा केल्याने पर्यावरण संरक्षण आणि आध्यात्मिक उन्नती हे दोन्ही हेतू साध्य होतात असं सांगितलं जातं. आता श्रावण महिन्यात बेलपत्र कसं वापरावं? तर बघा, देवी लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आणि भगवान शिवांची कृपा मिळवण्यासाठी श्रावणात बेलपत्र आणि बेलवृक्षाचा उपयोग करावा. पण ते कसं तोडावं? तर सकाळी स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावे. बेलपत्र तोडण्यापूर्वी झाडाला नमस्कार करावा आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून त्रिदलपत्र तोडावे, जे तुटलेले किंवा खराब असलेले नसावे. आता हे अर्पण कसं करायचं? तर बेलपत्र पाण्याने धुवून शिवलिंगावरती अर्पण करावे. तसेच बघा, पत्राचा जो देठ आहे तो शिवलिंगाकडे आणि बाकीचा जो भाग आहे तो आपल्याकडे असावा. आणि बघा, हा जो बेलपत्र आहे तो भगवान शिवांच्या पिंडीवरती अर्पण करताना ओम नमः शिवाय किंवा महालक्ष्मी माते नमः या मंत्राचा जप करावा. बेलपत्रावर चंदनाचा लेप लावावा किंवा अक्षदा ठेवावा. काही ठिकाणी या बेलपत्रांवरती श्रीम असं लिहिलं जातं आणि मग ते अर्पण केलं जातं. आता बेलवृक्षाची पूजा कशी करावी? तर बघा, बेलाच्या झाडाच्या मुळाशी स्वच्छता ठेवावी आणि त्यांना पाणी, दूध किंवा गंगाजल अर्पण करावं. झाडांना हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करावी. धूप, दीप, नैवेद्य दाखवावा. झाडाखाली संध्याकाळी दिवा लावावा आणि ओम श्री लक्ष्मी नमः किंवा मग ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करावा. या झाडाखाली बसून श्रीसूक्त, लक्ष्मी सूक्त किंवा शिवतांडव स्तोत्राचं पठण देखील केलं जाऊ शकतं. आता बघा, श्रावण महिन्यामध्ये लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी बेलाचे काही उपाय आहेत का? तर बघा, लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी शुक्रवार हा आहे आणि या दिवशी तुम्ही बेलाच्या झाडाखाली खडीसाखर आणि खवा हा नैवेद्य ठेवावा आणि तो त्या नंतर नैवेद्य दाखवून झाल्यावर गरजूंना वाटावा. बेलपत्रावर हळद किंवा चंदनाने श्रीम किंवा ओम असं लिहून ते लक्ष्मीच्या मूर्तीसमोर ठेवावे आणि पूजा करावी. याचबरोबर श्रावणात प्रत्येक सोमवारी दूध पाणी मिश्रित अर्पण करावं आणि यामुळे देवी लक्ष्मी, भगवान शिव यांची दोघांची कृपा प्राप्त होते. किंवा बेलवृक्षाखाली बसून आपण ओम श्रीम क्लीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा देखील जप करू शकतो. आणि हा जो मंत्र आहे तो किती संख्येत आपण पठण करायचा आहे तर तुम्ही तुमच्या सोयीनुसार ठरवा. 11, 21 किंवा 108 वेळा तो तुम्हाला पठण करायचा आहे. त्यानंतर बघा, श्रावण महिन्यामध्ये जो श्रावण सोमवार असतो त्यावेळेस बेलपत्राचा संकल्प करावा. संकल्प केल्यानंतर महिन्याच्या शेवटी जो आहे म्हणजेच श्रावण महिन्याचा, त्यावेळेस गरजूंना दान करावे. आता बघा, तुम्हाला लक्ष्मीला प्रसन्न करायचं असेल तर बेलपत्र तोडताना, अर्पण करताना आणि पूजा करताना मन, शरीर आणि वातावरण शुद्ध ठेवावं. स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. पूजा स्नान जे आहे स्थान ते स्वच्छ ठेवावं आणि पूजा श्रद्धेने आणि निस्वार्थीपणे करावी. लोभ किंवा स्वार्थ ठेवू नये. देवी लक्ष्मी ही सात्विक समृद्धीची देवता आहे, त्यामुळे मनात सकारात्मकतेची जी काही इच्छा आहे ती ठेवावी आणि देवी लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी श्रावणामध्ये गरजूंना अन्न, वस्त्र, धन किंवा मग औषधाचं दान करावं. शुक्रवारी किंवा सोमवारी दान केल्यास अधिक पुण्य प्राप्त होतं अशी मान्यता आहे. या व्यतिरिक्त श्रावण महिन्यामध्ये रोज किंवा प्रत्येक सोमवारी बेलपत्र अर्पण करून पूजा नियमित करावी आणि एकदा संकल्प घेतला की तो पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा. आता बघा, बेलपत्र श्रावण महिन्यामध्ये तोडताना विशेष काळजी घ्यावी. बेलपत्राचे न तुटलेले पान नसावे, जुने कोमेजलेले पान नसावे. पत्र तोडताना झाडाला इजा होणार नाही याची काळजी घ्यावी. बेलपत्र सकाळी लवकर तोडावं, संध्याकाळनंतर किंवा रात्री अजिबात ते तोडू नये. यामुळे ते नकारात्मक ऊर्जा आकर्षित होत असते. पत्र तोडल्यानंतर लगेचच अर्पण करावं, जास्त वेळ ठेवू नये. बेलपत्र अर्पण केल्यानंतर शिवलिंगावरती पाणी, दूध जे आहे ते अर्पण केलेलं घरी आणायचं, ते आपण स्वतः तीर्थ म्हणून घ्यायचं आणि उरलेलं जे आहे ते तुळशीला जे आहे ते अर्पण करायचं. आणि बघा, आपण जे काही अन्न बनवतो ते नैवेद्य दाखवल्यानंतर तो सर्वप्रथम देवापुढे ठेवायचा आणि नंतरच आपण तो ग्रहण करायचा. तर देवी लक्ष्मी आणि भगवान शिव यांची विशेष कृपा मिळवण्यासाठी आपण श्रावण महिन्यामध्ये शुक्रवारी बेल वृक्षाची पूजा आवर्जून करावी. यामुळे घरामध्ये धनधान्याची वृद्धी होते. तसेच झाडाखाली ध्यान केल्यामुळे जे तुमच्या मनातील काही इच्छा असतात त्या पूर्ण होतात, मन शांत होतं, कुटुंबात प्रेम वाढतं आणि भगवान शिवानी माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते असं सांगितलं जातं. बघा, आजच्या व्हिडिओमधली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसेच बेल आयकॉनला देखील प्रेस करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. ओम महालक्ष्मी माते नमो नमः.